यानंतर मी आमंत्रित करणार आहे, खरं म्हणजे त्यांच्याविषयी पण पुन्हा जळगावकरांना कोणीही सांगण्याची गरज नाही. आजही त्या आपल्या वास्तूकडे, विद्यापीठाच्या वास्तूकडे लोक आश्चर्यचकित होऊन बघतात. इतकी सुंदर वास्तू उभारली. आपल्या कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू ठाकरे सर, ज्या आमच्या विनंतीवरनं, म्हणजे बाकी सगळं ठेवून, खरं म्हणजे त्यांना वय वगैरे हा काही प्रश्न नाही, ते ठाकरे सर आमच्या विनंतीवरून आज धुळ्यावरनं इथं आले आणि आज ते सन्मान करणार आहेत. ठाकरे सर.
सन्मान्य व्यासपीठ आणि जळगावातील इथे उपस्थित प्रतिष्ठित सज्जन हो, जेव्हा मला ह्या कमिटीकडनं निरोप आला की आपण ह्या कार्यक्रमाला यायचं आहे आणि उज्ज्वलजी आणि त्यांच्या सौभाग्यवती या दोघांचा सत्कार आपल्या हाते करायचा आहे, मलाच आश्चर्य वाटलं की माझ्यासारख्या भिजलेल्या माणसाचं, ज्याला काही नाव नाही, फार प्रसिद्धी नाही, तर अशा माणसाला का बोलवावं? मग माझ्या लक्षात आलं की यांचं काहीतरी डावपेच असला पाहिजे. एक तर माझं नाव ठाकरे, त्यामुळे या ठाकरे नावाचा आणि मुंबईतला ठाकरेंचा काही संबंध आहे की काय हे उगाच मला वाटून गेलं. पण नंतर लक्षात आलं की आपण जेव्हा एखाद्या माणसाबद्दल बोलतो, आपल्याकडे पितृसत्ताक पद्धती असल्यामुळं फक्त पितृसत्तेकडचंच आपण जास्त कौतुक करतो. आणि म्हणून मी या संधीचा फायदा घेणार आहे की उज्ज्वलजींना हा जो सन्मान मिळालेला आहे हा उगाच मिळालेला नाही आहे. हा सन्मान त्यांच्याकडे असलेल्या बुद्धिमत्तेचा सन्मान आहे. It is the recognition of his intelligence. आणि हा जो इंटेलिजन्स, ही जी बौद्धिक क्षमता एखाद्या माणसात येते ती फक्त पित्याकडनंच येते असं मी मानणार नाही. आणि म्हणून थोडंसं मी म्हणजे उज्ज्वलजींची आणि माझी ओळख 90मध्ये झाली, जेव्हा विद्यापीठाची स्थापना मी करत होतो. आणि लहान मोठ्या गोष्टींसाठी कायदेशीर मी निकमजींना त्रास देत होतो, त्याने कधी त्याचा त्रास मानला नाही. मला आठवतं की तेव्हाच्या काही मंत्रिमंडळातल्या लोकांनी आणि काहींनी आपली या जी प्रोफेशनल कॉलेजेस आहेत ती पुण्यातच राहावीत, त्यामुळे बराच पैसा मिळावा म्हणून कोर्टात ते गेले की इथे काहीच नाही आणि आम्हाला या विद्यापीठात यायचं नाही. तेव्हा त्या त्रासातनं मला वाचवणारे, सल्ला देणारे उज्ज्वलजी होते. त्यांनी मला सांगितलं की मुंबईला जा, BR Naik नावाचे एक चांगले वकील आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करा. आणि आम्ही जिंकलो. तेव्हा आपला हा जिल्हा मुंबई पीठाकडे जात होता, तर आता औरंगाबाद खंडपीठाकडे येतो. आणि याचं कारण असं, त्यांचे मामा प्राचार्य MR Desai हे फार मोठे विद्वान होते, संस्कृतचे आणि इंग्रजीचे. म्हणजे उज्ज्वलजींची आणि माझी ओळख झाली, त्याच्या अगोदर माझी आणि प्रिन्सिपल MR देसाईंची ओळख झाली. ते शाहू कॉलेज कोल्हापुरातले प्राचार्य होते. शाहू राजांच्या तत्त्वज्ञानाचा, त्यांच्या ज्या कार्यप्रणाली होती त्याचा प्रत्यक्षात वापर करणारे ते होते. आणि म्हणून उज्ज्वलांमध्ये जो इंटेलिजन्स, जो जिनियसपणा आलेला आहे, तर तो कोल्हापूरकडनं पण आलेला आहे. आणि त्यांच्या मातृश्रींना ह्या निमित्तानं मी अभिवादन करतो. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण आई आणि तिच्या कुटुंबाकडे लक्षच देत नाही. उदाहरणार्थ तुम्ही सगळे लोक मला म्हणतात की मी दुसऱ्या जिल्ह्यातला आहे. फार लोक भांडत राहतात, कारण काही आपल्याकडे काहीतरी लागतं निमित्त, आणि तुम्ही मला धुळे जिल्ह्याचे समजता, पण हे बरोबर नाही आहे. कारण माझी माय अमळनेर तालुक्यातल्या शहापूर गावाची होती, ती निकमांची होती. हे निकम आणि हे निकम असं आमचं नातं असल्यामुळे मी मुद्दाम आज त्यांना वंदन करायला आलो आहे. आता त्यांचं राज्यसभेत नामनिर्देशन झालेलं आहे, फार मोठी गोष्ट आहे. दिडकी खर्च करायची नाही, नाहीतर लोकसभेसाठी केवढं आटापिटा करावा लागतो, घाम गाळायचा नाही, आणि दरवर्षी 6 कोटी रुपये खर्च करायला मिळणार. चांगले खर्च करा ही मात्र मी या निमित्तानं त्यांना विनंती करीन. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या संदर्भात बोलायचं असलं तर ते आमचे लॉ फॅकल्टीचे डीन होते. म्हणजे आपलं विद्यापीठ बांधत असताना आम्ही चांगली माणसं सुरुवातीपासून हेरत होतो. याबद्दल तुम्ही मला शाबासकी द्यायला काय हरकत नसावी.
मित्रांनो, बुद्धीच्या निकषावर आपल्याकडे अलीकडे माणसं त्यांना वाव दिला जात नाही आणि म्हणून मी कदाचित केंद्र सरकारला शाबासकी देईन, निदान जळगावच्या ह्या सुपुत्राला तुम्ही त्याच्या बुद्धीच्या कुवतीवर निवडलं आणि त्यात आपण मोठ्या आनंदाने सहभागी होऊया. आता बुद्धी म्हणजे काय असते? What is genius? Genius is nothing but 1% inspiration and 99% perspiration. 1% केशवसुतांची जी स्फूर्ती कविता आहे, काठोकाठ भरू द्या पेला रंग मजेचे उधळू द्या, एक तुतारी द्या मला अजून वगैरे वगैरे, तर ती स्फूर्ती आणि नंतर 99% तुम्हाला घाम गाळण्याची क्षमता असली तर तुम्ही विद्वान होऊ शकता आणि ती क्षमता उज्ज्वलजींची आहे याच्यात आहे. आता सुरुवातीला मी म्हणालो की फार नाव येऊन नसलेला मी साधा एक भिजलेला कुलगुरू, एक्सटिंग्विश व्हाईस चान्सलर, आणि याच्या हस्ते हा नटासारखा प्रसिद्ध झालेला माणूस, तुम्ही फिल्म पाहिलेच अगोदर, मला तर सिनेमाच वाटला. तर ह्या गृहस्थ माझ्यासारख्याकडनं देखील सत्कार स्वीकारायला तयार होतो, म्हणजे हा मनाने किती मोठा माणूस असला पाहिजे याची नोंद आपण घेतली पाहिजे. म्हणजे विद्यापीठाच्या जडणघडणीत असे अनेक मदतीचे हात होते, त्यामुळे आपलं विद्यापीठ बरं झालं आहे. अजून लोक चांगलं म्हणतात, आनंद आहे, मी फार समाधानी आहे, पण त्या माझ्या समाधानात ह्या विद्वान माणसांचा सहभाग आहे, याचं मला अप्रूप आहे. मला वाटतं की उज्ज्वलजी, मला माझ्या हातानं आपण स्वीकारतात, हाच मला मिळालेला मोठा पुरस्कार आहे. खरं म्हणजे आम्हाला दोघांनाही एक पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे पहिला पुरस्कार रामचंद्र पुरस्कार तुम्हाला धुळे जिल्ह्यात मिळाला होता 1 लाख रुपयाचा. त्या रामचंद्र पुरस्कार तो पहिला पुरस्कार मला मिळवलेला होता. सगळ्या गोष्टी विद्यापीठ नसलं की पहिला कुलगुरू मी, नवीन काही पारितोषिक असलं किंवा पुरस्कार असला तर ते मला लोक पहिले देतात, म्हणजे त्यांना वाटतं की मान्यता मिळेल. एनी how, आपल्या कर्तृत्वाला खूप पंख फुटवत. आता मंत्री महोदयांनी, महाजन साहेबांनी सांगितलं की त्यांना पुढे खूप जाता येईल. खरं म्हणजे एक जागा अलीकडेच रिकामी झालेली आहे, जाणकारांच्या लक्षात आलेले असेल तर त्याच्यासाठी पण त्यांचा विचार करता येईल. पण जागा कुठली आहे ते महत्त्वाचं नसतं. तुम्ही माणूस म्हणून सर्वसाधारण माणसाला मदत करणार की नाही ते महत्त्वाचं आहे. कारण मदत करणारे हात हे प्रार्थना करणाऱ्या हातांपेक्षा जास्त पवित्र असतात. ते पावित्र्य आपल्या हातांना मिळवू, आपण ती मदत करू. या प्रसंगी माझ्यासारख्या सामान्य माणसाला येता आलं, जो कदाचित आपण बुद्धीचा प्रतीकी म्हणू शकाल, पण प्रत्येक कुलगुरूंना बुद्धी असते तसं काही म्हणायचं कारण नाही. तर याचा मला फार आनंद आहे. आणि लक्षात असू द्या की जे मला मी जळगावचं नाही असं म्हणत होते त्यांना मी मुद्दाम सांगतो, मी माझ्या मायच्या पोटी जन्माला आल्यामुळे जी जळगावची म्हणून मी तितकाच, जितके उज्ज्वल निकम जळगावचे आहेत तितकाच मी जळगावचा आहे, हेही लक्षात ठेवा. ही निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो. उज्ज्वलजी, नामदेवांचा एक अभंग आहे, अंतरी पेटविता ज्ञानज्योत, धवळेल जगद कर, धवळेल जगदाकर. तर तुमच्या अंतरात मानव्याची, माणसाला मदत करण्याची अशीच ज्योत पेटू दे आणि हा संपूर्ण भारत धवल उज्ज्वल होऊ दे ही मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती छान सर.